माणसाची एक वृत्ती आहे की स्वतःच्या चुका ॲक्सेप्ट करणं याला पण खूप मन लागतं, हे तुम्हाला माहीत आहे. आणि त्याच्यामुळं काय व्हायचं की जे माझ्या औषधींना म्हणा किंवा माझ्या ट्रीटमेंटला म्हणा जितका मला रिस्पॉन्स पाहिजे होता समोरच्या पेशंटकडून तो मला मिळत नव्हता आणि त्याच्यामुळं काही काही पेशंट माझे नाराज पण व्हायचे. विदाऊट डायटिंग किंवा मनाला न खाता आपण वजन कमी कसं करू शकतो, आणि त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये मी इंट्रोड्यूस केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज मी 40 वर्षापासून प्रॅक्टिस करीत आहे. 40 वर्षामध्ये इतकं मॅजिक ड्रग किंवा मॅजिक Injection मी बघितलं नाही. कारण की पूर्वी मी जेव्हा लोकांना सांगायचो की तुम्हाला Weight कमी करणं खूप गरजेचं आहे, तर खरोखर तुम्हाला सांगतो मी जे काही ॲडवाईस करायचो ते बिलकुल माझं ऐकायचंच नाही. आणि त्याच्यामुळं काय व्हायचं की जे माझ्या औषधींना म्हणा किंवा माझ्या ट्रीटमेंटला म्हणा जितका मला रिस्पॉन्स पाहिजे होता समोरच्या पेशंटकडून तो मला मिळत नव्हता आणि त्याच्यामुळं काही काही पेशंट माझे नाराज पण व्हायचे. कारण की माणसाची एक वृत्ती आहे की स्वतःच्या चुका ॲक्सेप्ट करणं याला पण खूप मन लागतं, हे तुम्हाला माहीत आहे. पण ते स्वतःची चुकी ॲक्सेप्ट करायचे नाही आणि माझ्या औषधाला दोष देऊन मोकळं व्हायचे की डॉक्टर साहेब मी तुमचा कोर्स घेतला, खर्च केला, पण मला रिझल्ट आले नाही. पण जेव्हा मी त्यांना विचारायचो की तुम्ही तुम्हाला सांगितलेलं सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलोअप केला का, तर माझं फॉलोअप करणं होत नाही डॉक्टर साहेब, माझं वजन कमी होत नाही, दुसरं काही असेल तर तुम्ही सांगा. आणि म्हणून त्याच विषयावर मी आज व्हिडिओ बनवत आहे की आता विदाऊट एनी साईड इफेक्ट किंवा विदाऊट डायटिंग तुम्ही जर वजन कमी करायचा विचार करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डेफिनेटली तुम्हाला काही काही मदत होऊ शकते. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, तुम्हाला काउन्सिलिंग करत आहे आणि तुम्हाला जे काही नवीन नवीन आमच्या मेडिकल क्षेत्रामध्ये जे काही घडामोडी आपल्या जगामध्ये घडत आहेत त्या नवीन नवीन घडामोडी माझ्या क्लिनिकमध्ये मी आणण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करून त्यांना पण तुम्ही थोडीफार मदत करू शकता. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की विदाऊट डायटिंग किंवा मनाला न खाता आपण वजन कमी कसं करू शकतो, आणि त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये मी इंट्रोड्यूस केलेलं आहे ऑझेम्पिक नावाचे Injection इंट्रोड्यूस केलेलं आहे. त्याला आपण वेट लॉस Injection म्हणतो, ज्यांनी फॉरेन कंट्रीमध्ये खूप धुमाकूळ घातलेला आहे. बऱ्याच सेलिब्रिटी लोकांनी, मोठ्या मोठ्या लोकांनी, चांगल्या चांगल्या घरच्या उद्योगपतींनी, त्यांच्या पत्नींनी हे Injection घेऊन चांगलं वेट लॉस केलेलं आहे. कारण की पूर्वी आम्ही जेव्हा वेट लॉस सांगायचो तेव्हा आम्ही फक्त एक्झरसाईज आणि डाईट याच्यावरच डिपेंड असायचो, जे की सगळ्यात डिफिकल्ट गोष्ट होती. कोणाला सांगितलं की सकाळी 6 वाजता उठा तो तो 8:30-9 वाजता उठतो. कोणाला सांगितलं की हे नका खाऊ, त्याच दिवशी तो पार्टीला भेटतो आणि रात्री कमी खायला आम्ही सांगतो, तो रात्री जास्त खातो. तर मित्रांनो, it was very difficult for everyone, सगळ्यांसाठी तो डिफिकल्ट होतं. आता हे काम सोपं झालेलं आहे. तुम्ही जर थोडंफार माझं ऐकलं, थोडंफार माझे 50% पण माझं पथ्य तुम्ही ऐकलं, 50% माझं काउन्सिलिंग ऐकलं आणि 50% माझे डायटिंग माझे सांगतो ते ऐकलं, आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही ऑझेम्पिक Injection हे 16 Injection 16 हप्त्याला घ्यावं लागतात. एका इंजेक्शनची किंमत 10,000 असते. तर हे 16 Injection घेऊन आणि थोडंफार तुमचं बिहेवियर थेरपीकडं बघून जर तुम्ही प्रॉपर माझं ऐकलं तर तुमचं 15 ते 20 किलो वजन कमी करण्यासाठी नक्कीच हे Injection आणि हे माझं जे डाईट प्लॅन आहे ते तुम्हाला नक्कीच मदत करू शकतं. आणि याच्यामुळे तुम्हाला येणारे पुढचे धोके असतात, हायपरटेन्शन म्हणा किंवा जॉईंट पेन म्हणा किंवा कमरेचे दुखणे म्हणा किंवा इतर काही दुखणे, हे संपूर्ण कमी होऊ शकतात. म्हणून तुम्हाला हे तर नक्कीच माहीत आहे की जर कम्पेअर जर तुम्ही केलं की एक माणसाचं वजन 70 असेल आणि एका माणसाचं वजन 110 असेल, तर 70 वजन ज्याचं आहे त्याला आजार खूप कमी असतात आणि 110 किलो वजन ज्याचं आहे त्यांच्या शरीरामध्ये भरपूर आजार असतात आणि त्या आजारामुळं लाईफ लाँग ते त्रस्त असतात. तर साईड इफेक्टला भिण्याची गरज नाही आहे. मामूली काही साईड इफेक्ट असतातच. प्रत्येक गोष्टीला रिॲक्शन आणि ॲक्शन आणि रिॲक्शन असतेच, हे तुम्हाला पण माहीत आहे. किंवा तुम्ही जास्त पाणी पिलं तरी तुम्हाला रिॲक्शन होऊ शकते किंवा काही पण जास्त खाल्लं तरी रिॲक्शन होऊ शकते. तर प्रत्येक गोष्टीला ॲक्शन रिॲक्शन असते. तर त्याच्याबद्दल विचार न करता बिनधास्त तुम्ही माझ्या क्लिनिकला या आणि या 16 इंजेक्शनचा कोर्स घ्या, जेणेकरून तुमचं 15 ते 20 किलो वजन करण्यासाठी आम्ही तुम्हाला काही अंशी मदत करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.